नमस्कार मंडळी, नाश्त्यामध्ये पटकन होणारे आणि सर्वांनाच आवडणारे मऊ लुसलुशीत असे कांदेपोहे आज मी बनवते खूप साऱ्या टिप्स. तर चला रेसिपीला स्टार्ट करूया. इथं मी पोहे घेतलेले आहेत. पोहे साफ करून धुवून घेतलेले आहेत. पोहे चाळणीमध्ये भिजवले की मोकळे सुटसुटीत होतात, गट्टे होत नाहीत पोह्यांचे, त्यामुळे चाळणीमध्येच पोहे भिजवायचे. एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे बारीक, 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक छोटा बटाटा साल काढून असा बारीक चिरून घेतलेला आहे. हा ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकला तरी चालेल. अर्धा टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो घातलं की काय होतं, पोहे मिळून येतात, पोहे खाताना घास बसत नाहीत. 2 चमचे तेल घेतलेलं आहे, 7-8 कढीपत्त्याची पाने, जिरे मोहरी, चवीनुसार मीठ, हळदी पावडर, शेंगदाणे घेतलेले आहेत आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. कढईमध्ये तेल घालायचे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये शेंगदाणे घालायचे आहेत आपल्याला. आता शेंगदाणे चांगले लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे जर मऊ राहिले तर ते दाताखाली अडकतात, त्यामुळे शेंगदाणे चांगले लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे खाताना ते कुडकुडीत लागतात. याप्रमाणे कलर आला की शेंगदाणे काढून घ्या. आता फोडणीसाठी जिरे मोहरी घालायची आहे. जिरे मोहरी याप्रमाणे तडतडली की कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. कढीपत्त्यामुळं पोह्यांना खूप छान चव येते. आता बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा चांगला 2 ते 3 मिनटं याप्रमाणे सोनेरी कलर येईपर्यंत परतून घ्या. नंतर हळदी पावडर आणि मीठ टाकायचं आहे. आता मीठ हे मी सर्व घालणार नाही आहे, थोडंच मीठ घालणार आहे. राहिलेलं मीठ पोहे टाकल्यानंतर टाकायचं आहे. जर सर्व मीठ जर आता घातलं तर फक्त कांदा टोमॅटोलाच मीठ लागलं जातं, पोह्यांना नीट व्यवस्थित लागलं जात नाही आहे. म्हणून थोडं मीठ आता घालायचं आहे आणि राहिलेलं मीठ पोहे टाकल्यानंतर टाकायचं आहे. आता टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकला तरी चालेल, पण पोह्यांमध्ये जर टोमॅटो टाकलं तर बराच वेळ पोहे मऊ राहतात. आता मीठ टाकलेलं आहे मी, त्यामुळं टोमॅटो अगदी पटकन मऊ होतो, जास्त वेळ लागत नाही आहे. आता यामध्ये बटाटा टाकायचा आहे. बटाटा बारीक चिरून घेतलेला आहे मी याप्रमाणे, त्यामुळं बटाटा शिजायला वेळ लागत नाही. अगदी 1 ते 2 मिनिटातच बटाटा वाफेवरती शिजतो. आता काही जण बटाटा घालत नसतील, पण एकदा नक्की तुम्ही बटाटा टाकून बघा पोह्यामध्ये, खूप छान लागतो. झाकण ठेवायचे आणि गॅस स्लो करून 2 मिनटं मध्यम आचेवरती बटाटा बघा याप्रमाणे शिजवून घ्यायचा आहे. बटाटा शिजलेला आहे परफेक्ट. आता यामध्ये पोहे घालायचे आहेत. बघा पोहे चाळणीमध्ये भिजून घातलेले होते, भिजत घातले होते, त्यामुळे पोहे बघा किती मोकळे मोकळे झालेले आहेत ते. म्हणजे गट्टे गट्टे आपण जर टोपात पातेल्यामध्ये भिजवले पोहे तर गट्टे गट्टे राहतात, खाली पाणी राहतं, चिपचिप होतात किंवा चिकट होतात, जास्त ओलसर होतात. त्यामुळे पोहे चाळणीमध्येच भिजवा, व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता राहिलेलं मीठ यामध्ये टाकायचं आहे. कांदा जेव्हा टाकला होता तेव्हा मी मीठ टाकलं होतं, राहिलेलं मीठ आता टाकते, म्हणजे अगदी मीठ सर्व बाजूला पोह्याला व्यवस्थित लागलं जातं.
आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची खूप सारी, व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि अगदी 1 ते 2 मिनटं झाकण ठेवून एक वाफ काढायची आहे. म्हणजे काय होतं, पोहे आतल्यात व्यवस्थित शिजले जातात किंवा सर्व मसाला व्यवस्थित लागला जातो पोह्याला. फक्त 2 मिनटं मध्यम आचेवरती झाकण ठेवून एक वाफ काढायची आहे. आता इथं महत्त्वाची तुम्हाला मी टिप्स सांगते. आता गॅस बंद करून हे पोहे कढईमध्ये आपल्याला असेच ठेवायचे नाही आहेत, एका स्टीलच्या पातेल्यात हे पोहे काढायचे आहेत. म्हणजे काय होतं, पोहे जर आपण कढईत ठेवले तसेच तर कढईच्या हीटने पोहे खालच्या बाजूने कडक होतात. त्यामुळं गरम गरम पोहे लगेच स्टीलच्या पातेल्यात काढून ठेवायचे, झाकण मारायचं, म्हणजे पोहे जास्त वेळ मऊ राहतात. बघा पोहे किती मोकळे आणि सुटसुटीत झालेले आहेत ते, अजिबात गट्टे वगैरे राहिलेले नाही आहेत. यावरती बारीक शेव टाका आणि पोहे खायला घ्या. मस्त मऊ लुसलुशीत पोहे आपले तयार झालेले आहेत.